रामकृष्ण हरे. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जी वारीच्या निमित्तानं जी एक मालिका सुरू केलेली आहे, त्या मालिकेतील चौथ्या क्रमांकाचा, पाचव्या क्रमांकाचा अभंग आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि कन करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गाईन अहर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे. या अभंगाचं आपण थोडक्यात निरूपण आणि गायन ऐकणार आहोत. तर तुकाराम महाराज सांगतात की बाबा, परंपरेनं संपत्ती येते, परंपरेनं सत्ता येते, परंपरेनं एखादी गोष्ट तुम्हाला मिळू शकते, पण पंढरीची जी वारी आहे आणि ह्या वारीची जी परंपरा आहे हे जर तुम्हाला मिळत असेल तर ते सगळ्यात मोठं काम आहे, सगळ्यात मोठा भाग्याचा तो काय उदय आहे. कारण की पंढरीची वारी आहे माझे घरी, त्याला दुसरे कुठलेही तीर्थाला जायची गरज नाही, अनेक कुठलेही व्रत करण्याची गरज नाही. कारण का, पंढरीची जी वारी आहे ह्या वारीमध्ये त्याच्या सगळे काय होतात, तीर्थव्रत त्याला पावन होतात आणि याचा उद्धार होतो. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, व्रत करायचं तर एकादशी सोडून दुसरं कुठलंही व्रत करण्याची त्याला गरज नाही. आणि त्याच्या जीवनामध्ये जे काही सर्व पुण्य आहे ते पुण्य संपादन करण्यासाठी केवळ पंढरीची वारी जरी असेल तरी पुरेसं आहे. कारण की हे जे आहे पंढरीची वारी आणि विठ्ठलाचं नाम, हे विठ्ठलाचं नाम कसं आहे, अनेक कल्पाचं बीज आहे. ते काय, विठ्ठलाचं नाम आहे, पांडुरंगाचं नाम आहे. म्हणून अनेक कल्पापासून चालू असलेलं हे पांडुरंगाचं नाम आपण घेतलं तर आपल्याला सगळी फळे आपल्या पदरात पडतात आणि आपल्या जीवनाचा उद्धार होतो. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, हे नाम आहे, वारी आहे, एवढे जरी असेल तरी इतर कुठल्या गोष्टी नसेल तरी सुद्धा तुमच्या जीवनाचा उद्धार होणार आहे. असा हा सुंदरसा अभंग गायलेला आहे. हरिभक्तीपरायण मिसाळ गुरुजी यांनी तबला साधा आहे अर्जुन लंगे आणि कोरस साथ दिलेले मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी. असा हा सुंदरसा अभंग आपण गुरुजीच्या मुखारविंदातून ऐकूया. धन्यवाद. रामकृष्ण.
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
आणि कनकरी तीर्थव्रत, आणि कनकरी तीर्थव्रत, पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
व्रत एकादशी करीन उपवासी.
व्रत एकादशी करीन उपवासी.
व्रत एकादशी करीन उपवासी.
व्रत एकादशी करीन उपवासी.
गाईन अहर्निशी मुखी नाम, गाईन अहर्निशी मुखी नाम, पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी. पंढरीची वारी आहे माझे घरी.
नाम विठोबाचे घेईन मी वाचे.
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 निज कल्पांतीचे तुका म्हणे, निज कल्पांतीचे तुका म्हणे, पंढरीची वारी आहे माझ्या, पंढरीची वारी आहे माझ्या, पंढरीची वारी आहे माझ्या. आणि कनक.
पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरी वारी आहे माझे घरी, आहे माझे घरी, आहे माझे घरी.